मध्ये पेरू दिसतो, मध्ये पेरूची गल्ली. हे नऊ महिन्याचं झाड, पण त्याच्यात आणि याच्यात फरक दिसत नाही अजिबात.
अच्छा, हे पूर्ण
फुल लोड आहे, कारण आपल्या पेरूच्या झाडाला सर्वात महत्वाची गोष्ट अशी की आपण अति घनदाट लागवड करतो. हे दोन दोन फुटावरच झाड लावलेलं आहे.
हे किती बाय कितीवर आहे? दोन फूट ना.
हे साडेसात बाय दोन फुटावर आहे, दोन.
साडेसात बाय दोन.
पण आपण उभे आहे ही पंधरा फुटाची गल्ली.
अच्छा, मधली. हा हा.
हा आपण रस्ता बनवलेला आहे, हा टुरिझम आहे.
हम्म, हम्म.
आणि याच्यामध्ये आपण काय केलं की ह्या झाडावर जेव्हा काम चालू केलं, चौथ्या महिन्यापासून याला माल आपण पकडतो आणि सहाव्या सातव्या महिन्यामध्ये याचं हार्वेस्टिंग होतं. तर ते बाराही वर्ष चालू राहतं. म्हणजे हा सदाबहार पेरू आहे, त्याला बाराही महिने माल येतो.
हिची कास्ट कोणती म्हणजे?
हा ऑल टाइम गावामधला थायलंड व्हरायटी आहे.
अच्छा
थाई इलेव्हनच्या पुढची व्हरायटी आपण ही आणलेली मार्केटमध्ये.
अच्छा. हा हा.
मग याला याला आपण काय केलंय की ज्या थायलंड प्रिनिक व्हरायटी आहे त्याला स्टॉप आणि गो पद्धत वापरतो.
हम्म.
जसं बघा इथं शेंडा स्टॉप केला, मग याला शेंडा स्टॉप केला लगेच फांदी येते, फांदीला लगेच
हा, बरोबर. हा हा हा.
म्हणजे लगेच अं, पुढं
फुल आहे.
फुलं. हा, अच्छा
कळी लागते.
ही वर्षभर प्रक्रिया चालू राहते.
अच्छा.
वरती फुल, खाली लगेच पंप पिशवी, त्याच्या खाली लगेच माल, मोठा माल.
हम्म.
हे शंभर टक्के चालू.
वर्षातून किती बार हे करता तुम्ही? दोन.
याच्या वर्षातून आपण तीन चार वेळा बाहेर जातो.
क्या बात है सर.
दर दोन महिन्याला याचा आपण नवीन बहार येतो त्याला, कारण ही फांदी स्टॉप केली.
अच्छा. हो, लगेच हे होऊन जाते.
कळी स्टॉप केली म्हणजे वरती लगेच निघ अं, कळी येते त्याला लगेच.
हा, कळी आणि आणि हा सेटिंग होऊन जाते थोडक्यात.
हा, सेटिंग होऊन जाते लगेच.
हा, सर, याचं खालच्या खताचं व्यवस्थापन कसं करता तुम्ही?
याला आता सर आपण आहे ना पाण्याच्या नळ्या घेतलेल्या, या प्रत्येक पाण्याच्या नळ्या दोन फुटावर असतात.
हो,
आपण झाडाच्या बुडाजवळ पाणी देत नाही, कुठल्याच झाडाच्या बुडाजवळ पाणी देत नाही.
बरोबर. हा, कुठल्याच. हा. हम्म.
तर याला आपण आपलं जे फुग्यातलं लिक्विड आहे दर आठवड्यातून किंवा चार दिवसातून याला सोडतो.
अच्छा,
त्याच्याबरोबर ज्या गरजेनुसार आता हे झाड आहे, हा डाळिंबाचा प्लॉट आहे माझा.
बरोबर. हा,
ऑलरेडी डाळिंबाच्या प्लॉटमध्ये पेरू येत नाही, कारण त्याला मोठ्या प्रमाणामध्ये निमेटोडचा धोका असतो.
नाही, बरोबर. नाही सर, मला अजून एक म्हणायचं, डाळिंबाप्रमाणे अं, पेरूत पण निमेटोड निमेटोडचं जास्त प्रमाणात हे होतं, कारण दुसरं काही.
हो, पेरूचं मुख्य नाही, पेरूचं मुख्य बिमारी म्हणलं तर निमेटोडच आहे.
हा, निमेटोड, हा, बरोबर.
मग म्हणजे आतापर्यंत मी यावर्षी एक शंभर ते दीडशे शेतकऱ्यांना भेटलो की ज्यांनी याच्यावर लावल्यानंतर रोटावेटर मारलं तर पर्याय त्यांना निमेटोडच कंट्रोल होत नाही.
हम्म, हम्म. बरोबर
मग त्याला गळ होणे, झाड पिवळं पडणे, मूळ कुज येणे, गिलटी येणे, कुज येणे, झाड संपून जात.
कोज. हम्म.
शिवाय शेतकऱ्यांनी सहा फुटावर चार फुटावर लावलेले झाड तर त्यांना याचं योग्य मार्गदर्शन मिळत नाही.
बरोबर.
आणि आम्ही दोन फुटावर लावलेल्या झाडाला कुठेही डिप्रेशन नाही.
हा, कुठंच हे नाही. हा, ते ते स्पष्ट दिसतंय इथं. हा. त्याचं कारण त्याचं कारण काय सर?
मग आता या याला जी आपण बॅक्टेरियल थेरी वापरली ही महत्वाची आहे.
बरोबर. हा.
मग याच्यासाठी काय सगळ्यात पहिला प्रश्न काय, तर दोन दोन फुटावर झाड येत नाही, पण आपलं दोन दोन फुटावर झाड आहे आणि वर्षभर माल येत नाही, आपला वर्षभर माल चालू.
हो. हं.
नंबर दोन, हा पेरू दोनशे ते पाचशे हजार ग्रॅम पर्यंत मोठा होतो.
हा, साईज.
वेट वगैरे.
बी याची एकदम कमी आहे, खायला गोड आहे, पिंक कलर आहे.
हम्म. टिकवण क्षमता कशी राहते?
सर आठ ते दहा दिवस टिकवून क्षमता. आता काल आपण सिलिगुडीला माल पाठवला, जायला त्या हो तो जायला चार ते पाच दिवस म्हणजे तिथं जाऊन तो दोन दिवस तीन तीन दिवस त्या गाड्यावाल्याकडे शंभर टक्के व्यवस्थित राहतो, काहीच होत नाही त्याला.
पश्चिम बंगाल. अच्छा, हा तेवढं लागतं बरं. म्हणजे टिकवण क्षमता जास्त आहे.
सगळ्यात जास्त सर्व पेरूंमध्ये सर्वात जास्त टिकवून क्षमता.
फम कोणत्या कोणत्या स्टेजला लावावा लागतो? याच्यापेक्षा थोडा मोठा का?
हा सर, मग आता आपण काय करतो, याच्यावर जो माल घेतलेला आहे तर याला आपण स्टॉप आणि गो पद्धत वापरतो.
हम्म.
स्टॉप आणि गो पद्धत म्हणजे काय बघा, इथं एक दोन, हिला स्टॉप केलं इथं, हिला पण एक दोन, आता इथं हिला कळी दिसत नाही, हिला
अच्छा.
हम्म.
लगेच आपण स्टॉप करणार. हिला स्टॉप केल्यामुळे इथं लगेच माल निघाला, इथं पण माल निघाला, जो इथं निघालेला आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
अच्छा.
बरोबर.
हा.
हा हा हा.
मग याच्यामध्ये लोकांची शंका काय आहे की ह्या जर फांद्या जवळ जवळ गेल्या तर अति घनदाट होणार, तर ती गोष्ट घडत नाही सर.
हम्म.
त्याच्यासाठी आपण याला जी नर असलेली फांदी ती काढत राहतो आणि तिला स्टॉप केलं तर तिला फुलं येतात.
हम्म.
ती आमच्याकडली कला आहे.
बरोबर.
ते आपल्या शेजारी
नंबर
क्या बात है.
समोर आहे ना, ते आमच्या गावात प्रत्येक जण म्हणायचे, हा येडावलं का काय एवढं दाट लावून ठेवलं म्हणून पेरूचं कधी लावले का नाही म्हणा.
हा. हम्म, हम्म, हम्म.
जे आलं ते तेच म्हणायचं.
हम्म.
म्हणजे ही थेरी यांच्यावालीच आहे. शिवडीला एक प्लॉट आहे पेरूचा, हेच लावले, हे झाडं पण त्याच्यात आहे.
अगदी बरोबर आहे. हो हे हो
अच्छा, हे हे काय आहे सर?
आणि ते पब्लिक जे आलं ना ते प्रत्येक जण बोलायचं का इतके दाट कुठं लावित राहतात म्हणून तू असं.
हा कलर हे कोणतं झाड आहे?
सर आता याच्यावर आहे ना एवढ्या फर्म लागले, प्रत्येक फांदीवर चार चार फर्म आणि वरती पण शेंड्याला माल आहे.
बरोबर. हा बरोबर. हा.
जर याला पाचशे ग्रॅमचं फळ झालं, मी पाचशे सहाशे ग्रॅमचंच फळ काढतोय, सातशे आठशे ग्रॅम पर्यंत, एक हजार ग्रॅम पर्यंत होईल, पण मार्केटमध्ये त्याला तशा पद्धतीनं घेतलं जातं.
हम्म.
मग आपण चारशे पाचशे ग्रॅमचं फळ काढतो, दोनशे ग्रॅम पासून फळ याचं काढता येतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की चारशे पाचशे ग्रॅमचं जर फळ झालं तर एका फांदीवर माझे चार फळ, एक दोन तीन आणि चार.
तीन चार. हो
जर चार फळ या झाडाला जर पाहिलं तर वीस फांद्या आहेत, म्हणजे ऐंशी ते शंभर फळ आहे.
बरोबर. थोडस हा शंभर प्लस. हा हा.
म्हणजे ह्या झाडावर आज तीस ते पस्तीस किलो माल.
माल आहे. हा अगदी बरोबर.
आणि मी शेतकऱ्याला हे झाड देताना सांगतो, वर्षभरामध्ये वीस किलो माल झाड देणार, वीस किलो.
वर्षभरात झाड आपल्याला साधारणतः काय रेट काय राहतो?
सर हे झाड हा, आणि आम्ही आम्ही ज्या झाडाचा काही कन्सेप्ट बनवलेला आहे त्याचं मी तुम्हाला सगळं सविस्तर माहिती देतो.
पन्नासच्या वरती
नाही, आपण जसं जसं तुम्ही आता हे समजा एकदा एक खूप सगळं माहिती भेटणं हे तर आमचं हे भाग्य आहे. समजा पन्नास किलो, समजा वीस किलो माल जर म्हटला वार्षिक वार्षिक आणि पन्नास रुपये जर रेट म्हटला तर प्रत्येकी प्रत्येकी एक झाड
बरोबर आहे. तर हजार रुपयाला एक झाड, एक हजार रुपये झाड.
एक एका एकर मध्ये किती
तर एक एकर किती आहे?
मी एका एकरमध्ये तीन हजार सहाशे झाडं लावले, तर छत्तीस लाख वीस हजार रुपये सर माझं उत्पन्न
झाड? एकरी.
एकरी वार्षिक.
एकरी सर वार्षिक.
<laughs> मी
बापरे सर, हा कन्सेप्ट खरोखर इतका महत्वाचा आहे म्हणजे व्हिडिओ.
मी जे बोलतोय ना सर, शाश्वत सेंद्रिय उत्पादन.
हं.
मी तुमच्याकडे सेंद्रिय शेती घेऊन आलो, पण करायचं का? गहू, मका, ज्वारी याला गाईचं शेण टाकून उत्पन्न येणार का? तर सर आमचं तत्व दुसरं आहे, बाप दाखवणे तर श्राद्ध.
बापरे, श्राद्ध का नाही सर, हे यासाठी प्रश्न केला मी काय शेतकऱ्यांना हे भरोसा बसणार नाही, तो विश्वास पटणार नाही.
<laughs> नाही सर, लोकांना आम्ही आतापर्यंत सर साडे दहा लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो युट्यूबच्या माध्यमातून, पण आमच्यावर विश्वास ठेवला साडेतीन हजार शेतकऱ्यांनी आणि प्रत्यक्ष लागवड केली सर चारशे चाळीस लोकांनी.
नाही आज एवढं लांब येऊन पाहतोय, खरोखर हे अतिशयोक्ती सर, खरोखर अतिशयोक्ती म्हटलं तरी चालेल.
हे ज्या ज्या शेतकऱ्यांनी लावलं सर त्याला दहा महिन्यात दहा लाख रुपयाच्या खाली पैसे झाले नाही. नव्वद रुपये किलो पेरू विकलं सर लोकांनी आमच्याबरोबर, नव्वद रुपये किलो.
क्या बात आहे,
आणि वार त्याला फक्त पौर्णिमा आणि अमावस्यालाच औषधं मारायची, बाकी याला गरजच नाही.
बाकी नाही. नाही, सगळ्यात महत्वाचं जसं तुम्ही मगाशी म्हटले, मग आम्ही सगळं सेंद्रिय कर्बवर काम करतोय, ऑर्गॅनिक कर्बवर काम करतोय, शेतीचा सेंद्रिय कर्ब जो बिघडलेला आहे त्याच्यावर काम करतोय.
काय काय काय
तेच जर झाडाला ताकद भेटली तर झाड, मगाशी म्हटलं मी का पांढरी मुळी जर तुमची ऍक्टिव्ह असेल झाडाची तर मला असं वाटतं निमेटोड सुद्धा येणार नाही.
नाही नाही सर, आता याच्यावर कुठे निमेटोडचं झाडच नाही ना.
नाहीच ना, विषयच नाही. हा सगळ्यात महत्वाचं.
<laughs> पण आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून कसं आहे की विषाची का परीक्षा घ्यायची, त्यामुळे आपण याला शंभर टक्के बायलॉ याला
बरोबर.
बॅक्टेरिया वगैरे सोडून बॅक्टेरिया.
बॅक्टेरिया देत राहतो,
नाही खाली मग सगळं बॅक्टेरियावरच काम करा. बेसल डोसला तुम्ही समजा ऑर्गॅनिक मॅन्युअर मध्ये काही हे करताय
सगळं बॅक्टेरिया देतो ना सर, जसं सरांनी आम्हाला दिलंय.
का? मॅजिक सायझर सोडा, मॅजिक सायझर
येस सर, तर ते आम्ही लगेच तीन बॉटल ह्या तीन एकरला सोडले.
काय फरक वाटलाय?
याच्यामध्ये आता फरक असा आहे की हे जे मी सोडले ना गणेश भाऊ या ना इकडे, आता आम्ही
मॅजिक सायझर आम्हाला थोडंसं त्याच्या बाबतीत सांगा का मॅजिक सायझरचं तुम्हाला काय हे वाटलंय? म्हणजे कारण की तुम्ही जसं मगाशी म्हटले आम्ही आम्हाला कोणी कॉल नाही करता का म्हणे, आम्ही तुम्हाला कॉल कॉल केला पाहिजे, हे तुमचा कन्सेप्ट आवडला मला.
ज्या दिवशी सर हा हो
तर त्याच्यात तुम्हाला काय असं हे वाटलंय?
हो हा सर, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट सरांनी दिल्यानंतर आमची जी फांदी थांबलेली आहे किंवा याला जे स्लो येते ही फास्ट आहे, हिला दोनच फुलं येतात, ही चार आली, फळाची साईज वाढली.
हम्म हम्म क्या बात है.
आणि आपण याला काय करतो, समजा याने दिलं का आता आमच्याकडे टेप आहे बघा, आता समोर एक फळ आहे, तुमच्या समोर दिसतं बघा ते, त्या फळाचं ते जेवढं लांब फळ बनल तेवढं ते फळ मोठं बनल,
हा समोर. हा हा पुढचा जो स्ट्रोक राहतो नारळासारखा तर थोडासा न आहे, तर जेवढा स्ट्रोक तर तेवढं फळाची साईज.
हो साईज वाढ, तेवढं ते फळ मोठं बनतं.
हा बरोबर. हा
आणि फळ मोठं बनलं का शेतकऱ्याला वजन वाढलं की पैसे नाही.
बरोबर. सगळ्यात मोठं गोडी वगैरे सर मग येतं तुम्ही म्हणत होते काही गोडी.
त्याला गोडी देण्यासाठी जसं आता बघा हे फळ आहे किंवा फळाची साईज कशी आहे आणि पहिले जे फळ असेल तर ते असं आहे, आता नवीन आलेल्या फळांची साईज म्हणजे याचा आम्हाला पाच सहा दिवसामध्ये लगेच इफेक्ट जाणवला.
हम्म हम्म अरे बाबा, हा हा क्या बात है.
म्हणजे गोष्ट अशी की आम्ही काय करतो, ज्या शेतकऱ्यांना घेतलंय, काही लोकांना ते प्रायव्हेट केलं, आता काल आम्हाला ज्या ज्यांनी दिलं आम्ही यांचं सोडलं, आम्ही त्यांचं सोडलं नाही, त्याही शेतकऱ्यांना आम्ही देणार. मग त्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही काय करतो, किमतीवर बोलतो.
येस, बरोबर.
बरोबर.
मग आम्ही काय करणार, आता ह्या चार पाच कंपन्यांना आम्ही आठ आठ दहा दहा एकर दिलं, तर ह्या सगळ्या कंपन्यांचा आम्ही पुन्हा देणार, सर तुमची काय किंमत, मग त्याच्यातून ते मॉडेल आम्ही ठरवणार आणि मग जी कंपनी योग्य असेल त्या कंपनीला ऑर्डर देणार.
क्या बात है, एक नंबर.
सर ते किती असणार माहिती, एक लाख लिटर पर मंथ.
<laughs> Not a joke sir.
क्या बात आहे. नाही खरंच, म्हणजे मला या या काय बोला शब्द नाही माझ्याकडे. का तुमचं जे खालचे तुम्ही जमिनीवर जे काम करता, थोडक्यात पिकावर काम करण्यापेक्षा तुम्ही जमिनीवर काम करताय, मातीवर काम करताय, हेच खूप महत्वाचं.
Yes sir, बरोबर. रोगाला औषध देण्यापेक्षा रोग होऊ नये म्हणूनच औषध द्यायचं.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे एक प- हा एक खूप मोठा प्रश्न आहे, सरांकडून शिकण्यासारखं खूप आहे. का कमजोरीमुळे रोग येतो का रोगामुळे कमजोरी येते?
झाडात कमजोरी जर नसली तर ते रोग यायचा काही विषयच नाही ते.
विशेष नाही.
आणि सर एक अं, दोन फुट दोन फुटाचं अंतर आहे. ज्या टायमाला आपण म्हणतो का नाही कोणत्या गोष्टीला थोडं अं, वापसासाठी अं, मोकळं पाहिजे, पण अं, हा पण मग त्यांचं जे आहे ना आता दोन फुटा होय तरी पण इतकी अं, म्हणजे अं, फळ किती आहे त्याच्यावर,
हम्म. हम्म. ऑक्सिजन वगैरे नायट्रोजन वगैरे मिळण्यासाठी. हा. हम्म.
फळ आहे, ग्रीनरी आहे सर, कुठलंही झाड डिप्रेशन मध्ये.
गिरणारी आहे. आणि एवढं काही
मला सर अजून एक एक विचारायचं होतं, निमेटोड बाबतीत अं, शेतकऱ्यांना आपले भरपूर आता चॅनलला सबस्क्राईब वगैरे व्ह्यूज वगैरे जातात, तर निमेटोडचं तुम्ही कसं आहे विश्लेषण करशाल?
हा हा निमेटोड सगळ्यात निमेटोडला सर्वात प्रभावी औषध म्हणजे पॅसिलोमायसिन.
अच्छा,
हे काय करते की आता सध्या ज्या ज्या कंपन्या बनवतात ना, ह्या सगळ्यात पायसिलोमायसिन, ट्रायकोडर्मा, बॅसिलस वगैरे ह्या ज्या बॅक्टेरिया हे एकत्र करतात, त्याचा काउंट देतात प्रत्येकाचा वेगवेगळा, काही पावडर फॉर्म मध्ये आले, काही नाही लिक्विड फॉर्म मध्ये केलं.
हा, लिक्विड फॉर्म मध्ये. हं, हं.
परंतु बाहेर मार्केटमध्ये त्या एकशे वीस रुपये ते दोनशे रुपये लिटर पर्यंत मिळतात आणि कंपनीने त्याच्यामध्ये तो काउंट वाढून त्या पाचशे हजार बाराशे रुपये लिटरने विकायला सुरुवात केली.
बरोबर. त्याची काउंट किती, कशा पीपीएम मध्ये?
हा, ते आता ती प्रत्येक कंपनी ठरवते.
अच्छा,
आम्ही काय करतो की ज्या कंपनी आता आमच्या आमच्या शेतकरी वर्गातलेच मुलं जी बीएससी ॲग्रिकल्चर एमएससी झाले त्यांनीच त्या खेड्यांमध्ये त्या पॅथॉलॉजी चालू केल्या. आम्ही आमच्या साई माऊलीच्या ग्रुपकडूनच त्या गोष्टी चालू करतोय.
बरोबर
त्याच्यासाठी आम्हाला काही सायंटिस्ट जॉईन झालेले आहेत.
बरोबर. हा,
आम्ही काय करणार, हे सगळ्यात स्वस्त आणि मस्त शेतकऱ्याला डायरेक्ट बांधावर नेऊन देणार.
क्या बात है. हा,
दुसरी गोष्ट काय की शेतकऱ्याचा माल पण आम्ही काही व्यापाऱ्यांपर्यंत देतो. आता सरांनी जर आम्हाला एक एक लाख लिटर औषध दिलं तर त्यांना ऑन the way आम्ही पेमेंट देणार.
हं.
शेतकऱ्याला कसं की त्या टप्प्याटप्प्यामध्ये पुरवणार महिनाभरामध्ये आमचं शेड्यूल बसलेलं आहे.
बरोबर, हा, बरोबर, हा.
तर आम्ही शेतकऱ्याकडून दरवर्षी खर्च पंधरा हजार रुपये घेतो. तर त्याला जाऊन हे शेताला माहिती देणे. आणि नंबर दोन, आम्ही दिलेल्या झाडावरच आम्ही काम करतो.
हं.
आम्ही नवीन झाडावर दुसऱ्या सिस्टमच्या झाडावर काम करत नाही.
हे व्हीटीसी वगैरे किंवा तैवान वगैरे, हे लखनौ तैवान वगैरे हे तुम्ही
याचं कारण असं सर, ह्या जुने वाणे भारत देशामध्ये एकशे दहा वर्षापूर्वी लखनौ नावाचा पेरू आला. आजही विद्यापीठामध्ये तोच आहे.
हम्म
बरोबर
विद्यापीठ बदलायला तयारच नाही सर.
बरोबर, हा,
आपण बदल केला पाहिजे त्याचा.
येस सर.
बरोबर
आज आमच्या जगातल्या सर्वात लेटेस्ट एकवीस मजल्याची शेती जगात आहे आणि आम्ही तीन चार मजल्याची शेती करू शकत नाही. आपलं विद्यापीठ शून्य काम करतं असं माझं म्हणणं.
बरोबर. हे हे- हं.
का त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काम केलं? आज विद्यापीठातले लोक आमचा पेरू बघायला येतात सर, त्याला नामुष्की आमची, असं आपल्याला तो भाग नाही.
क्या बात आहे. हं.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की शंभर टक्के शेतकऱ्याचं काम ना शासन ना विद्यापीठ करत, तर ते काम आमच्या ग्रुपनं हाती घेतलेलं आहे.
बरोबर
आणि जे आम्हाला योग्य वाटलं आम्ही ना आमची पावती शासनाकडे चालत नाही.
बरोबर
भीक नको कुत्रावर येण्यापेक्षा आम्ही शेतकऱ्याला स्पष्ट सांगतो की ही पावती तू देऊच नको.
बरोबर
एका वर्षामध्ये जर एका एकरवर तू लाखो रुपये उत्पन्न करणारे छत्तीस पन्नास हजारासाठी का जगतोस?
क्या बात आहे. नाही, हे खरोखर अतिशयोक्ती आहे. ह्या माध्यमातून अ- अजून एक सांगा सर, हे व्हरायटी कोणती म्हटले तुम्ही?
हे थायलंड प्रणित व्हरायटी.
हा, थायलंड प्रे- प्रेरित जसं आपण म्हणतो, आणि लखनौ आणि व्हीटीसी याच्यामध्ये रेटचा, रोपाचा काय डिफरन्स आहे?
सर, आमचं रोप हे महागड आहे.
अच्छा.
आमचं रोप महागड आहे, पण याला जी आम्ही थेरी वापरतो, लोकांनी त्या ह्या रोपावर इतर व्हरायटी लावल्या पण त्यांनी तेवढं उत्पन्न दिलं नाही, किंबहुना त्यांना रोग कंट्रोल झाला नाही, कारण त्याच्यावर जे काम आहे ते फक्त आपल्या सिस्टमनंच केलेलं आहे.
हा. दिलं नाही. हा, अच्छा. क्या बात आहे. हा,
हा, मग तुम्ही जापनीज रेड हा जवळजवळ अडीचशे तीनशे रुपयाला मिळतो, व्ही एन आर I एकशे चाळीस ते एकशे ऐंशी रुपयाला मिळतो.
बरोबर. बसतो.
त्या पण व्हरायटी लोकांनी याच्यात लावून पाहिलं, त्याचं पण स्टॉप आणि गो पद्धत केली, त्याला पण ह्या सगळ्या बॅक्टेरिया इथं येणार, शकून घेणार. आमचे चार पाचशे झाडं लावायचे आणि त्या दहा एकर लावायचे, पण ती थिअरी त्याच्यावर चालत नाही. त्याच्यासाठी वेगळी सिस्टम आम्ही वापरलेली. मग जर ते आपल्याकडून ते झाडच नेलं नाही तर आपण त्याला बोलणार का?
हे काय कलम पडत तरी?
सर, हे आमचं नव्वद रुपयाला आज जातं.
नव्वद.
आम्ही हे अडीचशे रुपयापर्यंत शेतकऱ्याला पोहोचवणार गो अँड टेक. आम्ही झाड देणार, आम्हीच माल उचलणार आणि शंभर टक्के सर भारतीय मार्केटपेक्षा दुपटीनं भार भाव देणार, त्याच्यात फरक नाही.
क्या बात है.
यासाठी आम्ही मॅन्युफॅक्चरिंग आमच्या कंपन्या, आमच्या शेतकऱ्यांच्याच कंपन्या स्थापन करतोय, आमचे शेतकरीच व्यापारी बनणार. जागतिक लेवलला आम्ही हा माल पाठवतो ॲपेडा मार्फत. ॲपेडाचे पण काही अधिकारी आमच्या शेतात येऊन गेले, कृषी विभागाचे पण काही शेतकरी येऊन गेले.
अच्छा.
कालच परवा दिवशीच आमच्याकडं गोव्या राज्याचे जे काही हे आहे सत्र न्यायालयाचे न्यायाधीश, ते आमच्या शेतावर आले होते. तिथं खूप लोक, वेगवेगळे लोक आहे, शरद पवार सरांचे बारामतीची टीम इथे येऊन गेलेली आहे.
क्या बात है. हा. आणि सगळ्यात सगळ्यात क्या बात आहे. ह्या माध्यमातून अजून एक सर, अं, जसं आपण विषमुक्ती म्हणतो, विषमुक्त अन्न, विषमुक्त फळ, हा एक कन्सेप्ट खूप भारी आहे. म्हणजे जसं काय काय लोक काय करतात, समजा खाली बेसल डोसला, समजा जरी ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणले, समजा ऑर्गॅनिक मॅन्युअर खाली बेसल डोस टाकतात, त्याच्यामध्ये काही ते दहा सव्वीस बारा बत्तीस हे टाकतातच.
केमिकल जात
म्हणजे तो पूर्ण रेसिडेन्सी फ्री आपण ज्याला म्हणतो तो मिळत नाही. पण तुम्ही जो दाखवला तो कन्सेप्ट आणि आता जो हे सगळं दाखवत आहे, हे याच्यातून ह्या माध्यमातून असा एक संदेश अं, जगाला जाईल, भारतालाच नाही जगाला जाईल का तुम्ही म्हणजे विषमुक्त अन्न किंवा विषमुक्त फ- फ- फळ पिकवताय. त्याच्यावर तुम्ही आता याची- याच्यावर काय तुमचं हे राहील?
नाही, याला कारण असं आहे सर, जसं आपण म्हटलो की शेतकऱ्याला पर्याय देणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर
तो रासायनिक शेती करू नको, पण मग त्यानं केली कोणती पाहिजे? मग त्याला झिरो बजेट शेती असेल, वेगवेगळ्या माध्यमातून त्या लोकांनी काम केलं, शेतकऱ्यांना सांगितलं, पण त्याला उत्पन्न आलं पाहिजे.
बरोबर. हा,
मग आमचा कन्सेप्ट काय, तर तू सेंद्रिय शेती कर, पण टप्प्याटप्प्यात कर. पहिल्या वर्षी तू काही प्रमाणात रासायनिक खतं घे, कारण ते पडिले वळण सकळ इंद्रिय, तो बदलू शकत नाही, तर
बरोबर.
थोडं थोडं कमी कमी करता करता
त्याचा विश्वास नाही.
हा
हो,
करता ते कमी करावं लागणार आहे.
हा, अगदी बरोबर.
पहिल्या मग आम्ही काय करतो, चार गोण्या दहा सव्वीस सव्वीस लाव,
एकाएकी नाही कमी करता येणार ते.
हम्म.
मग पुढे जाऊन तू काय याला लिंबोळी पेंट दे सहा गोण्या, मग पुढच्या टप्प्यात आता तू आता काय कर, हे लिक्विडच सोड, आणि आता तू शंभर टक्के शेती येते, पैसे येतात, तर तू आता वापरूच नको. शेतकऱ्याचे चार लेखेचे, एक औषध, सर एका एकरला मी साडे तीन हजार सहाशे झाडं लावले, दोनशेच लिटर पाणी लागतं. आणि माझा शेतकरी सहाशेच झाडं लावतो, त्यालाही दोनशे लिटर पाणी लागतं. मी सहा एकराची शेती एका एकरात केली, म्हणजे माझं औषध वाचलं पाच एकरचं,
अरे बापरे. हा,
पाच एकर
दोन नंबर पाणी आणि खतं वाचले. मी रासायनिक खत देत नाही, म्हणजे माझे पैसे रासायनिक दुकानदाराला जात नाही.
जात नाही.
औषधाच्या पाच एकरची बचत झाली. नंबर तीन, सर मी याला शंभर टक्के आता वीड मॅट टाकणार, मल्चिंग करणार, त्यामुळे मला इथं मजूर लावा लागणार नाही. मग मजूर कशासाठी? की मी फक्त स्टॉप आणि गो करणार आणि या ठिकाणी फम पिशवी लावणार आणि माल तोडणार, माझं एवढंच काम आहे.
थंब लावणार.
आता याच्यासाठी एका एकरला दोन माणसं महिनाभरात तेवढं काम करतो.
बरोबर.
वर्षभरात दोन माणसांनी छत्तीस लाख रुपये कमवले, म्हणजे तुमची मजुरी वाचली, औषधं, खतं आणि पाणी.
खूप मोठा संदेश आहे हा.
ह्या गोष्टींबरोबरच शेतकऱ्याला मार्केट जे आहे तर मार्केटमध्ये माल नेऊन विकायचं नाही, आम्ही जागावर व्यापारी सुचवतो. मार्केटपेक्षा एक दोन रुपये जास्त किंबहुना त्या किमतीमध्ये.
बरोबर.
त्यामुळं शेतकऱ्याची जी लिकेज आहे, पाईपलाईनला जसं लीक असलं तर पाणी पूर्ण पडत नाही, आणि शेतकऱ्याचे हे सगळं लीक त्याचं आलेलं उत्पन्न घेऊन जाते आणि तो आता फक्त पुढच्या वर्षी मिळेल हे आशेने काम करतो. आमच्यात तसं नाही, ह्या वर्षी तुला हे दहा लाख मिळणार म्हणजे मिळणार. उदाहरणार्थ सर मी झाडं लावले तीन हजार सहाशे, एक झाड मला वीस किलो माल देणार, एका झाडाने किती रुपये दिले?
हजार रुपये
एक हजार, छत्तीस लाख रुपये माझं उत्पन्न झालं. हेच उत्पन्न मी काय म्हणतो सर वीसच रुपये किलो पेरू गेला तुमचा, पन्नास वर्षभरात लय लोकांनी लावला आणि मार्केटमध्ये पडले
वीस रुपये गेला तरी तो पैसा होणारच त्याचा.
सर, वीस रुपये गेला आणि तीन हजार सहाशे झाडं लावली तरी त्याला सात लाख वीस हजार, सर लाखातच बोलतो,
आज आज असं म्हणजे एवढा खर्च करून द्राक्ष बागेला सुद्धा उत्पन्न नाही ना.
कशातच येत नाही.
तेवढं उत्पन्न नाही. आणि सगळ्यात महत्वाचं खर्च कमी
खर्च
आणि पण
ना.
किती आहे? दररोजचा स्प्रे आहे ना द्राक्षाला.
हा?
तुम्ही टमाटे, द्राक्षे,
वीस रुपयाने चौदा लाख रुपये,
हा
कोबू, फ्लावर,
वीस रुपयाने चौदा लाख रुपये होत.
येस ना.
नाही, सगळ्यात महत्वाचं खर्च नाही ना.
हा
तुमचा खर्च किती वाचतोय?
हा <laughs> सर याच्यात
एवढं जर तुम्हाला उत्पादन भेटतं त्याच्या मागे लोक खर्च किती करतात, शेतकरी खर्च किती करतो?
अगदी. आणि शेतकऱ्याचा हात पैसा जातो. सर्वात महत्वाचं शेतकऱ्याने आमचं का ऐकावं का ते त्याला ही मोनोपॉली आहे, एक शंभर दोनशे झाडं न्यावं आणि आमच्या पद्धतीने करावं, जेव्हा त्याला योग्य वाटेल तेव्हा त्यानं काम करावं.
शिरसाट साहेब
अच्छा, हा. आता ह्या माध्यमातून
नाही या माध्यमातून इतकं मोठं काम आहे सरांचं.
सर आता आपण जे या ठिकाणी उभं राहिले ना तुम्ही, ही माझीवाली टुरिझमची कन्सेप्ट आहे. इथं मी पाचशे ते हजार रुपये तिकीट घेतल्याशिवाय कोणाला माहिती देत नाही. हा माझा मूळ कन्सेप्ट.
शपथ, क्या बात आहे.
<laughs>
जे सगळं स्वतः कंपनीचे मालक आहे ते.
बर
आणि दुसरी गोष्ट अशी आहे का त्यांचे सेंद्रिय खतं भरपूर येतात,
बर
आणि आपले बऱ्यापैकी आमदार, मंत्री साहेब सगळे शेती आपले सगळे.
भूमी अमृत म्हणून भरपूर. हा शिरसाट साहेब यांनी दोनशे एकर व काम यांचं वालं आहे.
या सर, नाही आम्हाला शंभर टक्के
हा, पण
ते सुद्धा
तुमचं मार्गदर्शन करा.
हा कन्सेप्ट एवढा आवडलाय मला.
हो
हे सुद्धा जाणार आहे तिकडे, तुम्हाला जायचं एक दिवस तिकडे.
बरं बरं जाऊ
शिरसाट साहेब आज ते आता मंत्री झाले बघा.
आपण तिकडे.
बरोबर.
हा
सर आपण हा या जो टुरिझम आहे याच्यामध्ये नारळ, फणस, आंबा, चिक्कू, ॲव्हॅकडो, मोहगणी याच्याच बरोबर आम्ही आंब्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी, जांभळाच्या वेगवेगळ्या व्हरायटी लावल्या. जसं आता तुम्ही जर पाहिलं तुमच्या पाठीमागं दहा फुटावर एक आंबा आहे, दिसतोय सर तुम्हाला?
बरोबर, हा, हो,
त्याच्या शेजारी नारळ आहे. आता मी दोन फुटावर बोलत होतो सर, मी आता तुमच्याशी एकाच फुटावर बोलणार.
बरोबर
या पेरूपासून एकच फुटावर नारळ आहे, त्या
बरोबर. हा, नारळ आहे. हा
एक फुट
पेरूपासून एकच फुटावर मोहगणी. पण नारळाचा डिस्टर्ब मोहगणीला नाही आणि मोहगणीचा डिस्टर्ब पेरूला नाही.
हा, हे खूप मोठं आहे, हे हा संदेश आहे याच्यातून. बरोबर आहे.
याच्यामध्ये सर मी उन्हाळा कांदे लावले होते.
मध्ये
उन्हाळा कांद्यामध्ये पेरू लावला. चार महिने कांद्याला पाणी गेलं, पेरू मोठा झाला. पेरूला पेरू यायला सुरुवात झाली, कांदे निघून गेला. आता मी काय केलं की ह्या पेरूमध्ये आंबा लावलाय. पेरूमध्ये आंबा, नारळ, मोहगणी, फणस, जांभूळ हे सगळे झाडं लावलेले. इथं मी एका एकरामध्ये पंधरा एकरची शेती करतो, सॉरी तीन एकरमध्ये, म्हणजे एका एकरमध्ये पाच एकर.
पाच एकर.
पाच एकर.
त्याचं कारण असं आहे की मी इथं अल्ट्रा हायड्रोसिड पेरू लावला आणि ह्या पेरू बरोबरच एक एकरचा आंबा लावलाय सर.
येस राईट, बरोबर.
एक तीनशे झाडं एका एकरचे लावले.
अच्छा,
त्याच्यामध्ये एक एकरचे नारळ लावले, शंभर नारळ लावलेले. हा, आणि त्याच्यामध्ये एक हजार मोहगणी.
त्याच्यामध्ये हा हा बरोबर.
पाणी जातं पेरूला, मोठा होतो आंबा, मोठी होती नारळ आणि मोठं होतं मोहगणी.
अरे बापरे,
शंभर वर्षाची शेती आहे सर माझी. शंभर वर्ष तर मी ट्रॅक्टर चालवणार नाही, कारण ट्रॅक्टर हा शेतकऱ्याचा शत्रू आहे. कारण शेतकऱ्याचा मित्र गांडूळ आणि
बरोबर
येस
गांडळाला तो अजिबात सोडत नाही,
बरोबर.
बरोबर. हा
त्याची कत्तल करून टाकतो.
मशागत करतो तेवढे.
म्हणून शेतकऱ्यांच्या सगळ्या जमिनी बंजर झाल्या, गांडूळच नाही.
बरोबर आहे,
माझ्या शेतात तुम्ही उकरलं ना सर, गांडूळच गांडूळ. मला नांगरायची गरजच नाही.
बरोबर आहे सर. हा कन्सेप्ट मला हा पण खूप आवडला. मी भरपूर आता व्हिजिटला गेलो का भरपूर शेतकरी किंवा माझा अनुभव किंवा आई वडील जे आपले करायचे, तुम्ही पहा सर, एकदम म्हणजे इतकं सुंदर वाक्य आहे सरांचं, हे अनुभवी वाक्य आहे. पहिले लोक पहा दोन बैलांनीच नांगरणी करायची, नंतर परत चार वर आले, दोनचे.
बरोबर. दोन बैलांनी जेव्हा नांगरणी करायची ना सर, तेव्हा तो उन्हाळा असायचा.
हो
गांडूळ हे जमिनीत खाली जाऊन लागतं आणि त्यांची
हो
हे किती करायची वरची वर?
बैलांनी नांगरणी किती असणार सर?
बरोबर.
अर्धा फूट, लईच झालं तरी एक फूट पाय ठेवून केला तर त्यावर याचा नांगर सर दोन दोन अडीच अडीच फूट आम्ही गांडूळ खालून वर आणला आणि आणल्यानंतर पाऊस पडला तो वर आला की सर आम्ही कापून टाकला.
आता हे जर हे डायरेक्ट एक दोन दोन फूट खाली जात. येस.
आमच्यासारखा मोठा शत्रू गांडुळाचा कोणीच नाही, आम्हीच आमचे वैरी.
कोणीच नाही, बरोबर आहे.
म्हणून आम्ही ट्रॅक्टरला खैस नावाचं उदाहरण दिले.
म्हणून ट्रॅक्टरवर येतो सर, म्हणजे तिथंच यायचंय परत. दोनचे दोन बैलाच्या वर चार बैल झाले, चार बैलावर आले.
बरोबर,
कशामुळं? रासायनिकमुळं. जमीन कडक होत चालली, चार वरून डायरेक्ट ट्रॅक्टरवर लोक आले.
अगदी बरोबर. आमची जमीन तुम्ही हाताने उकरा, एवढा भुसभुशीत याच्यात शंभर टक्के एवढा सेंद्रिय कर्ब कुठं लॅबमध्ये जाऊन चेक करायची गरज नाही.
सरांचं वाक्य पॉइंट पॉइंटचं वाक्य आहे सरांचं खूप.
म्हणजे आम्ही काय केलं, देशी गाय आणि आमचेच वाणी हा जगाला जगानुसार बदलणं काळाची गरज आहे. जग दर दहा वर्षांनी शेती बदलते. आम्ही पुढच्या दहा वर्षांनी पेरू नावाचा कन्सेप्ट लावणारच नाही, कारण त्यावेळेस शेतकऱ्यांकडे तो कचरा आहे. मग आमचं काय चालू आहे सर, फळांचा राजा आंबा. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सर रोज पाच वाजता शरद पवार मार्केटला टी एन नावाची गाडी येते, का जी पंधरा टन वीस टन असते. हे नारळ घेऊन आमच्या शेतीत नारळ सर्वोत्तम येतं, कोकणामध्ये येतं, पण सर आमचं नारळ इथं विकलं जात नाही. मग आमचं नारळ आंध्र, केरळ याच्यातून काय येतं? त्याचं कारण असं आहे की आपण ही नारळाची शेती शिकवली नाही. मी शेवटचे पाच मिनिटं बोलतो साहेब. इथं आंबा आणि नारळ या दोघांची सिस्टम का चालते? मी लावले एका एकरात शंभर आंबे नारळ.
हे नारळ अडीच तीन वर्षानंतर शंभर ते पाचशे नारळ देणार आहे, पण मी शंभर धरतो आणि हे शंभर वर्ष चालणार, कारण हा कल्पवृक्ष आहे, फळांचा राजा आंबा आहे.
बरोबर.
मग हे नारळ जर मी शंभर नारळ लावले, एक नारळ शहाळ्याचं विकत घ्यायला गेलो, पेशंटला घेऊन जातो, आपण कधी ते पेतच नाही पण पेशंटला घेऊन जातो.
पेशंटला घेऊन जातो.
पन्नास आणि ऐंशी रुपये नारळ देतात हॉस्पिटलला.
तर सर बरोबर सर, आपण त्याची किंमत पंचवीस रुपये धरू, पंचवीस रुपयाने शंभर नारळ दिले, अडीच हजार रुपये एक झाड आहे.
बरोबर.
मी लावलं रस्त्यावर बांधावर, शंभर नारळ सर मला अडीच लाख रुपये उत्पन्न. मी काहीच केलं नाही याच्यासाठी, ना खत ना पाणी ना काय.
अरे बापरे,
नंबर दोन सर, मी आंबे लावले तीनशे, माझा आंबा एका वर्षात आंबे देतो, बाराही महिने आंबे येतात. खायला गोड एक केशर आंब्यासारखा, दिसायला तो केशर आंब्यासारखा लागतो, लागताना हापूस आंब्यासारखा लागतो. एक झाड वीस किलो आंबे देणार. केशर आंबा काय भाव आहे?
शंभरच्या वरच,
पन्नास रुपये किलो धरू शेतकऱ्याचा भाव.
पन्नास हजार.
एका झाडाने एक हजार दिले सर, मी असे तीस तीन हजार तीनशे झाडं लावले, तीन लाख रुपये मला दरवर्षी मिळणार, अडीच लाख रुपये मला नारळ देणार सर.
नारळाची मिळून
शिक्षकाचा पगार हा वर्षाला साडेदहा ते अकरा लाख रुपये. माझ्या एकर शेतामध्ये छत्तीस लाख रुपये पेरू, अडीच लाख रुपये नारळ आणि साडेतीन लाख रुपये आंबा देतो सर. आता मी मोगणीवर बोलत नाही. माझी मिसेसकडे तीन एकर शेती आहे, मला बोलून देत नाही सर घरी आल्या.
क्या बात आहे. हा
काका तिच्या शेतामध्ये जर कोटीचं उत्पन्न आहे आणि मी म्हणतो अकरा लाख पगार आहे सर, पगार हा गोष्ट चीजच नाही. शेतकऱ्यासारखा राजाने तुम्ही आमच्या शेतात आले, आम्हाला ऐकून घेतलं, धन्यवाद सर.
हो सर.
तुमचेच आभारी.
सर मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, आंतरपीकला प्रॉब्लेम येतो का?
विचार.
कोणतंच नाही सर. त्याच्यासाठी निमॅटोड वर्ग असलेल्या मुळ्यांना किंवा गाठी येणारे फक्त आंतरपिकं घ्यायचे नाही. उदाहरणार्थ पेरूमध्ये भुईमुंग नावाचं पीक घ्यायचं नाही.
पेरूमध्ये भुईमुग घ्यायचा नाही.
नाही, हा ज्याला निमॅटोड वर्ग असतो त्याला घ्यायचा, घेतला तर त्याला मग आपल्याला बॅक्टेरिया थेट द्यावं लागते, बाकी काही नाही.
अच्छा, हा बरोबर.
बाकी तुम्ही ज्या सजातीय वर्गातल्या वनस्पती आहे की ज्यांचा एकमेकाशी डिफरन्स नाही त्या वनस्पती लावू शकता. उदाहरणार्थ पेरू हा कोणत्याही वनस्पतीत चालतो, जसं डाळिंब सोडलं तर, सीताफळ सोडलं तर. मग पेरू हा आंब्यात पेरू, कांद्यात पेरू, मिरचीत पेरू, टमाट्यात पेरू, जांभळीत पेरू, मोगणीमध्ये पेरू, नारळात पेरू, कुठेही लावा, त्याच्यावरलं काम आमचं. त्याला कसं कुठं कोणतं औषध द्यायचं ही सिस्टम आम्ही राबवली. आमच्याकडे कोणतंही विद्यापीठ नाही, हा आमचा अनुभव आहे आणि अनुभव हा सर्वात मोठा.
अनुभव हा सगळ्यात मोठा खरं आहे.
<laughs> चला सर जाऊया.